नमस्कार मंडळी, दहा सागरी बीचवरती एका दिवशी जाण्याचा टास्क मी घेतला होता, तरी व्हिडिओ जास्त मोठी होत होती म्हणून मी पहिल्या भागामध्ये पाच बीच दाखवले. उर्वरित पाच बीच तुम्हाला या भागामध्ये पाहावयास मिळतील, त्याबद्दल क्षमस्व. Vayangan beach, Vengurla beach, Sagareshwar beach, Shiroda beach, Redi beach. पहिल्या भागाची लिंक ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिली आहे. Two point five kilometre Vayangan beach.
हय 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 की हय की हय की.
मंडळी, आपण पोचलेलो आहोत वायंगणी बीचवर. आपल्याला वाजले आहेत अडीच, पाऊस आलेला आहे. चल, हा बीच शोधताना खूप त्रास झाला आम्हाला, रस्ताच मिळत नव्हता. सुरू तुम्ही गुगल मॅपच्या आधारे राहू नका. सुरूची झाडं मस्तपैकी उगवलेली, इथं सुरूच्या झाडाचा बन आहे. ऑलिव्ह रिडले या कासवांच्या प्रजातीच्या संवर्धनासाठी असलेला प्रसिद्ध हा वेंगुर्ल्यातील बीच आहे. हा आहे एकांत निवांत असा वायंगणी बीच. खूप जोराचा पाऊस येणार आहे आता, पूर्ण काळे काळे ढग आलेले आहेत आणि इथं हा समुद्र बी किनारा आहे, खूप जास्त स्लोप असल्यामुळे इथं खोल आहे. चल, पाऊस आला, तुम्ही बघू शकता पाऊस आलेला आहे. आता आम्ही चाललोय पटकन पळत. चल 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 चल. दुपारचे वाजून गेले होते अडीच आणि सर्वांना लागली होती जोराची भूक. आम्ही वायंगणी बीचवर निघालो थेट वेंगुर्ल्याला. जोरात पावसाची हजेरी लागलेली आहे. दुपारचे वाजले तीन आणि आम्हाला लागले खूप जोराची भूक. अं, सहा बीच तर आपण जाऊन आलेलो आहे, आता राहिले फक्त चार बीच. त्या अगोदर आपण मस्तपैकी पोटपूजा करून घेऊया. अनिरुद्धच्या सांगण्यावर ना आम्ही इलो ते म्हणजे रेडकर बंधू भोजनालयात. चला तर मग बघूया, काही जेवूया मस्तपैकी मच्छी. आज आम्ही मच्छी मस्त खात आलो. आज मच्छीच खाऊया मग. वेंगुर्ल्यामधील सी एन जी पंपावर आम्ही टाकी केली सी एन जीची फुल आणि आम्ही निघालो वेंगुर्ला बंदराकडे. वाजले संध्याकाळचे चार आणि आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत ते म्हणजे वेंगुर्ला, वेंगुर्ला बंदर नजीक. आणि वेंगुर्ला बंदराच्या अलीकडे आपल्यालाच हा एक मिनी सीलिंक दिसत आहे, तुम्ही पाहू शकता मिनी सीलिंक. हा आहे मिनी सीलिंक, खूप छान असा सीलिंक बांधलेला आहे हे टुरिस्ट अट्रॅक्शनसाठी. खूप छान असा बंदर आहे. ॲक्च्युली ते आता पावसाळा असल्यामुळे हे पाणी जे आहे मडी वॉटर आहे, नाहीतर एवढं क्लिअरन्स असतो पाण्यामध्ये की खूप छान दिसतं. समोर दिसून राहिला आहे तो म्हणजे वेंगुर्ला बंदर. तिथं मच्छी बऱ्यापैकी संध्याकाळी खूप छान मिळते. आणि वरच्या बाजूस आहे तो वेंगुर्ला लाईट हाऊस. बघू जमल्यास आपण वरच्या लाईट हाऊसला पण जाण्याचा प्रयत्न करू.
पाऊस खूप जास्त भरून आलेला, ढग पूर्ण काळे दिसतात तुम्हाला. आम्ही आता आलोय थेट वेंगुर्ला बंदरावर. राईट साईडला दिसेल तुम्हाला हा एक एलिफंटचा स्टॅच्यू. हा बघू शकता वेंगुर्ला बंदर. तर गाडी करूया पार्क. काही मंडळी इथे फिशिंग करताना तुम्हाला दिसतंय, पाहू शकता तुम्ही. इथे संध्याकाळची मच्छी मार्केट मच्छी मार्केट भरलेला असतो.
हे आहे मानसीश्वराचं देवस्थान
सुरूच्या बनामध्ये इथं जवळ असलेलं हे आहे सागरेश्वर बीच
मंदिर.
आणि त्यालाच लागून असलेला आहे श्रीदेव सागरेश्वराचं मंदिर. तुम्ही पाहू शकता. पहिले आपण मंदिरात दर्शन घेऊ, मग तुम्हाला मी बीच दाखवून देईन. श्रीदेव सागरेश्वराचं मंदिर हे पांडवकालीन आहे. आज जाऊन आपण पटकन दर्शन घेऊन येऊया. मंदिराच्या परिसरामध्ये पूर्ण शांतता आहे. हर हर महादेव, जय भोलेनाथ. मंदिर तर बंद आहे. सो फायनली गाईज आपण पोहोचलेलो आहोत ते म्हणजे सागरेश्वर बीच. गाईज तुम्ही बघू शकता, हा एक सुंदर बीच आहे वेंगुर्ल्यामधला. इथे छोटे छोटे हट्स बांधलेले आहेत. वेंगुर्ला बंदरपासून तीन ते चार किलोमीटर प्रवास करून तुम्ही या सागरेश्वर बीचवर पोहोचू शकता. सागरेश्वर बीच समोर जो दिसत आहे तो आहे वेंगुर्ला बंदर. मंडळी, जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. आम्ही थांबलो इथे हट्स मध्ये. पावसाने जोर धरलेला आहे परत. तुम्ही बघू शकता की जोरदार पाऊस पडतोय. सागरेश्वर बीच पासून सतरा अठरा किलोमीटरचा प्रवास करून आम्ही येऊन थेट पोहोचलो ते म्हणजे शिरोडा बीचवर. शिरोडा आरवली गावामध्ये वेतोबाचे मंदिर प्रसिद्ध आहे. शिरोडा बीचलाच वेळाघर बीच असेही म्हटले जाते. शिरोड्याला अतिशय सुंदर असा समुद्र किनारा लाभलेला आहे. हो, फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत ते म्हणजे शिरोडा बीचवर. जवळपास शिरोडा बीच आता वाजले आहेत आपल्याला पावणे सहा वाजलेले आहेत आणि पावणे सहा वाजता आपण पोहोचलेलो आहोत शिरोडा बीचवर. शिरोडा बीचवर हा आपला हा नववा बीच आहे. आता एक शेवटचा एक बीच राहिला आहे, रेडी बीच. रेडी किंवा क्वेरी किंवा आरंबोल या तिघापैकी एक आपण बीच करू आणि मग आपला टास्क इथं पूर्ण होऊन जाईल. चला तर मग तुम्हाला दाखवतो शिरोडा बीच. प्रवेश केल्यानंतर सुरुवातीलाच तुम्हाला काही स्टॅच्यू दिसून जातील इकडे.
तुम्ही सुरूची झाडं बघू शकता इथे, खूप उंच अशी सुरूची झाडं आहेत सर्वत्र पसरलेली. शिरोड्याला लांब लचक पांढऱ्या शुभ्र वाळूची चौपाटी लाभलेली आहे. पावसाळा असल्या कारणाने तुम्हाला आता इथलं सौंदर्य बघता येणार नाही.
गाईज, आपण आता चाललेलो आहोत रेडी बीचला आणि रेडी बीच आपला शेवटचा बीच असणार आहे, दहावा बीच. शिरोडा बीच पासून त्याचं किलोमीटर बघा तुम्ही, आठ किलोमीटर. साधारणतः एक पंधरा वीस मिनिटांमध्ये आपण तिथे पोहोचू.
रेडी बीचची तर रेडीचा गणपती मंदिर खूप फेमस आहे. स्वयंभू गणपतीची मूर्त आहे दोन हातात. मंडळी, आता आपण पोहोचले होते म्हणजे रेडी रेडीच्या गणपती मंदिराजवळ. याच्या बॅक साईडलाच हा बीच आहे, आपला शेवटचा बीच आहे रेडी बीच. हां, रेडीचं गणपती मंदिर तुम्हाला मगाशी बोललो ना, रेडीचं गणपती मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे. स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे इथे. मंदिर पाहू शकता तुम्ही, खूप छान असं हे मंदिर आहे.
रेडी येथील गणपतीची सुद्धा एक पौराणिक कथा आहे, मी तुम्हाला ती थोडक्यात सांगतो. ती कथा अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तरची आहे. सदानंद कांबळी या नावाच्या ट्रक ड्रायव्हरला दिव्यदृष्टी प्राप्त झाली होती. त्याच्या स्वप्नामध्ये श्री गणेशजी प्रकट झाले आणि त्यांनी त्याला विशिष्ट जागेवर खोदण्यास सांगितले.
जेव्हा त्यांनी कामगारासह खोदकाम केले तेव्हा ही सुंदर अशी कोरीव गणपतीची मूर्त प्राप्त झाली. मग तिची स्थापना करण्यात आली. आपला हा शेवटचा बीच आहे, दहा नंबरचा बीच आहे. मला वाटलेलंच आज टास्क हा पूर्ण होणारच. मित्रांनो, हा आहे हा रेडी बीच, वॉटर व्ह्यू. तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता. सहा वाजून गेले संध्याकाळी, त्याच्यामुळे क्लायमेट पूर्ण सनसेट झालेला आहे. खाली उतरून गेलो तर रेडी बीच आहे आणि हा व्ह्यू आहे पूर्ण. ते ना रेडी बीचवर ऑफ सीझन आहे सध्या आता, नाहीतर मग या सीझनला इथं वॉटर ॲक्टिव्हिटीज असतात. कातळ एरिया पूर्ण. फिशिंगसाठी सुद्धा इथे भरपूर अँगलर्स येतात. तर मंडळी, आजचा ब्लॉग हा आपला इथेच संपलेला आहे. आज आपण टास्क घेतला होता दहा बीचेस फिरण्याचा आणि आपण दहा बीचेस कंप्लीट केलेले आहेत. माझ्यासोबत माझा मित्र आहे अनिरुद्ध. रेडीच्या गणपती बाप्पा दर्शन घेऊन आपण शेवटचा दहावा बीच पूर्ण केलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि यासारखेच तुमचं तुमच्यासाठी मी खूप सारे व्हिडिओ घेऊन येत जाईन. चला तर मग bye bye, take care. Ganpati Bappa Morya.